मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण आता खुश असतात, कारण Sayali पुन्हा घरी आलेली असते. Arjun आता सर्वांना सांगत असतो की कशा प्रकारे मी Sayali चा राग घालवण्याचा प्रयत्न केला, मी टँकरवर लटकून हिरोसारखी त्या चाळीमध्ये एंट्री मारली. हे ऐकता सर्वजण खूप जोराजोरात हसू लागतात. त्यावेळी आता तू तर चांगली हिरोगिरी केलीस, ही वहिनीला इम्प्रेस करून तू तिला घरी आणलंस, तिचा रागसुद्धा घालवला असं अश्विन म्हणतो. त्यावेळी आता कल्पना म्हणते, मग हिरोईनीला इम्प्रेस करायचं म्हटल्यावर एवढं तर करावंच लागणार. त्यावेळी अस्मिता Arjun वर रागवते आणि म्हणते, काय रे Arjun, तू किती मोठा लॉयर आहे हे लक्षात नाही का तुझ्या? हा ठिल्लरपणा काय कामाचा? वरती अश्विन म्हणतो, याला ठिल्लरपणा नाही म्हणत my dear sister, याला रोमांस म्हणतात, जो तुझ्या आयुष्यामध्ये मिसिंग आहे. तेव्हा Arjun लाजतच म्हणतो, ते काही माहीत नाही, पण बायकोला घरी घेऊन येण्यासाठी मला जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार आहे हे मला चांगलंच माहीत होतं. त्यावेळी अस्मिता पुन्हा टोमणा मारते की दुसरं तुला काय जमतं, कारण तू तर पूर्णपणे बायकोच्या आहारी गेला आहेस. त्यावेळी कल्पना अस्मितावर रागवते आणि म्हणते, काय गं, प्रत्येक गोष्टीमध्ये तुला कडवटपणा का आणायचा असतो? मी तर यामध्येच खुश आहे की Sayali ने Arjun ची चांगलीच खोड मोडली. त्यावेळी अश्विन म्हणतो, मी सुद्धा, पण वहिनी तुला एक सांगू का, मी तुला खूप मिस केलं. त्या दिवशी जेव्हा मला कॉफी प्यायची होती तेव्हा मी पटकन आवाज दिला, वहिनी कॉफी घेऊन ये. तुझी एवढी सवय झाली आहे ना की तू घरात नाही आम्हाला विसरायलाच होतं. त्यावेळी विमल म्हणते, खरंच Sayali ताई तुम्ही नव्हतात ना तर आम्हा सर्वांना खूप आठवण येत होती. त्या Sayali चं होणारं कौतुक पाहून अस्मिताचा इकडे जळफळाट होऊ लागतो. मनातल्या मनात ती विचार करते, तू प्रत्येकाला मधाची बोटं लाव म्हणजे तुला सर्वजण आणखी डोक्यावर चढवतील. त्यावेळी कल्पना म्हणते, Sayali जा, तुझी बॅग घेऊन जा आणि रूममध्ये ठेव आणि फ्रेश पण होऊन ये मग खाली. त्यावेळी Arjun म्हणतो, नाही, तू खूप दिवसांनी आली आहेस ना, तर मग तू काय कर, तू इथेच बस, मी तुझी बॅगवर ठेवतो. असं म्हणून Arjun Sayali ची बॅग घेऊन आता रूममध्ये जातो. तेव्हा सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. त्यानंतर प्रताप, अस्मिता आणि अश्विन हे तिघेही आता आराम करण्यासाठी जातात. तर विमल म्हणते, वहिनी मी मागचा आवरून घेते, तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते. इकडे Arjun रूममध्ये येतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. तो म्हणतो की बरं झालं मिसेस Sayali पुन्हा आल्या असं म्हणून तो रूममध्ये पाहतो तर पूर्णपणे पसारा असतो. तो म्हणतो की हा पसारा तर आवरायला हवा, कारण मिसेस Sayali जर रूममध्ये आल्या आणि त्यांनी हा पसारा पाहिला तर मग त्या पुन्हा निघून जातील कुसुमताईंकडे असं म्हणून तो भरभर तो पसारा आवरून घेतो आणि म्हणतो, आता कसं झालं, अगदी मिसेस Sayali ना आवडतं तसं नीट अँड क्लीन असं म्हणून तो खुश होतो.
इकडे कल्पना Sayali ला म्हणते, सॉरी हा Sayali, अगं तुझा कॉल रिसीव्ह करता नाही आला मला, तू दोनदा कॉल केला होतास ना. त्यावेळी Sayali म्हणते, आई उलट तुम्हीच मला माफ करा, कारण मलाच कॉल करायला वेळच नव्हता. अहो चाळीमध्ये लाईट पण नव्हती आणि पाणीही नव्हतं. त्यावेळी कल्पना म्हणते, Arjun ने येऊन मग मदत केली, अगं तो तुला त्रास कसा होऊ देईल. पण एक सांगू का Sayali, तुमच्या नात्यामध्ये जो काही गोडवा आहे ना त्याला माझी नाही कुणाचीच दृष्ट न लागो असं मला वाटतं. त्यावेळी Sayali म्हणते, अहो असं का बोलताय आई. पुढे आता कल्पना म्हणते, तुम्ही दोघे कितीही भांडा परंतु असं एकमेकांपासून कधीही वेगळे होऊ नका. आणि तुला एक सांगू का, माझ्यानंतर घर तुला सांभाळायचं आहे, सर्व जबाबदारी तुलाच घ्यायची आहे, कारण देवी आईची कृपा म्हणून तुझ्यासारखी सून मला भेटली. त्यावेळी आता मनातल्या मनात Sayali विचार करू लागते, एवढं प्रेम नका करू आई माझ्यावर, जेव्हा मी निघून जाईल तेव्हा तुम्हाला खरंच खूप त्रास होईल. दुसरीकडे Priya ला विश्वासच बसत नसतो की Raviraj सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर करणार आहे. तेव्हा ती नागराजला म्हणते की मला एकदा चिमटा काढा ना, कारण मला अजिबात विश्वास बसत नाही आहे. nagaraj आता तिला चिमटा काढतो आणि म्हणतो, हे बघ मी स्वतःलाच असा कितीतरी वेळा चिमटा काढून घेतला आहे. आता Priya देखील त्याला चिमटा काढते आणि म्हणते, खरंच एवढ्या गडगंज प्रॉपर्टीची आता मी मालकीन होणार आहे. nagaraj म्हणतो, यासाठीच केला होता हा अट्टाहास, खूप दिवसांनंतर वर्षानंतर माझं हे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. nagaraj आणि Priya हे दोघेही खुश होतात. Priya च्या नावावर ती एवढी मोठी प्रॉपर्टी होणार असते. तिकडे महिपतचे गुंड पुन्हा जनता चाळीमध्ये येतात आणि तेथे असणाऱ्या लोकांना विचारतात, तुमच्या जनता चाळीमध्ये लाईट गेली होती, पाणी गेली होती, आमचे साहेब सोय करणार होते, परंतु नंतर कुणी सोय केली? तेव्हा आता ते धमकावतच जरा विचारू लागतात. त्यावेळी आता कुसुम पुढे होते आणि म्हणते, मी केली आहे सोय. त्यावेळी आता तेथे असणारा प्रत्येक माणूस म्हणतो की मीच केली आहे ती सोय. प्रत्येक माणसानेच असं म्हटल्यानंतर त्या गुंडांचाच गोंधळ उडतो, त्यांना काय करावं सुचत नाही, तर मीच सोय केली आहे असा प्रत्येकजण म्हणत असतो. त्यामुळे महिपतचे गुंड म्हणतात, हो समजलं समजलं, असं म्हणून ते तेथून निघून जातात. त्यावेळी आता कुसुम जोरात ओरडते, जर इकडे फिरकलात ना तुमचे असे हाल करील ना की तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाही, असं म्हणून ती चांगलीच त्यांना धमकावते. सर्वजण एकमेकांकडे पाहून हसतात. इकडे Raviraj रूममध्ये असतो. त्याचवेळी nagaraj Priya ला घेऊन तेथे जातो आणि म्हणतो, दादा हे बघ मी तुझ्या लाडक्या लेकीला घेऊन आलो आहे, तुला काय सांगायचं होतं तिला सांग की पटकन मग आता. त्यावेळी Raviraj म्हणतो, हे बघ nagaraj तू जरा बाहेर जा, कारण मला फक्त माझ्या मुलीबरोबर एकांतात बोलायचं आहे. त्यावेळी nagaraj म्हणतो, दादा पण मी घरातलाच आहे ना. त्यावेळी Raviraj म्हणतो, हो तू घरातलाच आहे, पण माझ्या मुलीबरोबर मला एकांतात बोलायचं आहे ना, म्हणून मी तुला म्हटलो. आता नागराजचा पूर्णपणे इन्सल्ट होतो, त्यामुळे तो रागातच बाहेर जातो आणि दार लावून घेत म्हणतो, दादा तू आज माझा खूप मोठा अपमान केला आहे, हा अपमान मी कधीही विसरू शकत नाही.
लवकरच माझ्या नावावर सर्व प्रॉपर्टी झाल्यानंतर तुला या घरातून मी धक्के मारून बाहेर काढणारच. इकडे Priya विचारते, बाबा काय झालं, तुम्ही कोणत्या कारणासाठी मला इकडे बोलवलं? त्यावरती Raviraj म्हणतो, कारणसुद्धा तसंच महत्त्वाचं आहे. तुझं आयुष्य इथून पुढचं सुखकर जावं यासाठी मी सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावर करणार आहे. त्यावेळी Priya मनातून खुश होते खरी, परंतु रविराजला दाखवण्यासाठी ती म्हणते की नको बाबा, मला यातलं काहीच नको आहे, मला फक्त तुमचं प्रेम हवं आहे. त्यावेळी Raviraj म्हणतो, बाळा असं नाही, ती प्रॉपर्टी तुझ्या नावावर तर करावीच लागेल. इकडे दाराला कान लावून nagaraj सर्व काही ऐकत असतो. तो मनातल्या मनात विचार करतो, Priya जास्त ॲक्टिंग करू नकोस, तुझ्या बोलण्यामध्ये जर दादा आला तर मग तो काहीही हाती लागू देणार नाही, त्यामुळे हो म्हणून टाक. त्याला आता प्रियाचा राग आलेला असतो. दुसरीकडे Sayali रूममध्ये येते. त्यावेळी Arjun तिचं स्वागत करतो आणि म्हणतो, मिसेस Sayali, खूप दिवसांनी तुमचे पाय या रूमला लागले आहेत. अहो या भिंती वगैरे सर्व बोलत होत्या, जो तुमच्या रूममध्ये आवाज घुमायचा, जे शब्द माझ्या कानावर पडायचे ते कुठे आहेत? आता ह्या भिंतींनाही जरा छान वाटत असेल. त्याने रूम किती स्वच्छ ठेवली आहे असं Arjun Sayali ला दाखवत असतो. Sayali म्हणते, मी परफ्यूमची बॉटल अशी खुर्चीवर ठेवते का आणि ही पुस्तकं खुर्चीवर ठेवते का, असं म्हणून Sayali आता पसारा आवरत असते. त्यानंतर तिच्या लक्षात येतं की बडबड अजिबात करायची नाही, म्हणून ती शांत बसते. Arjun म्हणतो, प्लीज असं शांत बसू नका, तुम्ही बोला, कारण जर तुमचे शब्द जर माझ्या कानावर पडले नाही तर माझा दिवसच चांगला जात नाही. आता Sayali मनातल्या मनात विचार करते की सरांना आणि या घराला माझी एवढी सवय झाली आहे ना की मी गेल्यानंतर कसं होणार. दुसरीकडे Priya आता नाटक करू लागते आणि म्हणते, बाबा खरंच मला यातलं काहीही नकोय. त्यावेळी Raviraj म्हणतो, बाळा जे माझं आहे ना ते तुझंच असणार आहे. इकडे nagaraj आता प्रियाच्या नावाने खडे फोडत असतो. तो म्हणतो, एकदाची म्हणून टाक की तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा. त्यावेळी आता Priya म्हणते, बाबा हे पहा, तुम्ही जे काही कराल ते माझ्या भल्यासाठीच कराल हे मला माहीत आहे, त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेणार तो मला मान्य आहे. तुम्ही म्हणाल त्या कागदावर मी सही करायला तयार आहे, ते फक्त तुमच्यासाठी हा बाबा. त्यावेळी आता Raviraj म्हणतो, ठीक आहे बाळा, मला हेच ऐकायचं होतं, कारण अगं जे माझं आहे ना ते फक्त आणि फक्त तुझंच असणार आहे. त्यावेळी Priya म्हणते, बरं ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणाल ना त्या कागदावर सही करायला मी तयार आहे. तेव्हा nagaraj देखील इकडे खुश होतो. तो म्हणतो, nagaraj आता तू करोडोंमध्ये खेळणार हे शब्द ऐकण्यासाठी वर्ष झाले कान आसुसले होते, असं म्हणून आता तो लगेच खुश होऊन जातो. तर इकडे Sayali ला कुसुमचा फोन येतो. तेव्हा कुसुमला Sayali विचारू लागते की हात कसा आहे.
त्यावेळी Arjun तिला फोन स्पीकरवर टाकायला सांगतो. Arjun म्हणतो, कुसुमताई हे पहा, तुमच्या घराचे जसे काही नियम आहेत ना तसं आमच्या घरात जास्त वेळ फोनवर बोलण्यासाठी अलाउड नाही आहे. त्यावेळी कुसुम म्हणते, मग तुम्ही असं करा ना, Sayali ला इकडे पाठवून द्या, मग आम्ही फोनवर बोलणारच नाही. Arjun आता काहीच बोलत नाही. त्याच्या मनात विचार येतो, जनता चाळीमध्ये जे काही झालं त्याबद्दल आता पाठपुरावा करायला हवा. म्हणून तो लगेच चैतन्याला कॉल करतो आणि म्हणतो की माझ्या हाती महिपत शिकरे विरोधात खूप मोठा पुरावा लागला आहे, त्यामुळे तू पटकन आपल्याला कोर्टाची तारीख घे. चैतन्य खूपच घाबरतो आणि विचारतो, काय लागले तुझ्या हाती? Arjun म्हणतो, भेटून सांगतो तुला. ते Sayali Arjun कडे येत म्हणते की महिपत शिकरे विरोधात आता आपल्याला पुरावे मिळतील ना? तेव्हा Arjun हो म्हणतो. Sayali खुश होते. दुसऱ्या दिवशी आता Arjun ऑफिसला जाण्याच्या तयारीत असतो. तो आता गाणं गुणगुणत तयारी करत असतो. तेवढ्यातच तेथे आता चैतन्य येतो. त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळी वेळी तो म्हणतो की एखादा कांदा असेल तर सांग माझ्या नाकाला लावायला, कारण खूप मळमळ होतीये. अरे तू चक्क आज गाणं गुणगुणतोय. त्यावेळी Arjun म्हणतो, हो मग काय झालं, मी खुश आहे आज. तेव्हा चैतन्य त्याच्याकडे पाहतच राहतो. तर ते दोघेही वात्सल्य आश्रम केसबद्दल बोलू लागतात. तर Arjun च्या मनात वेगळाच विचार येतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये केसची हेअरिंग सुरू असताना Raviraj Arjun चा दावा खोटा ठरवतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.